दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी मोजे सिरसगाव येथे सिरसगाव ते वैजापूर रोड याच्या लगत असलेला शेत गट क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी एका व्यक्तीची डेड बॉडी आहे अशी पोलिसांना माहिती मिळाली त्या ठिकाणी पीआय इंचार्ज एपीआय इंचार्ज आणि त्यांचा स्टाफ तात्काळ पोहोचला असता सदरची बॉडी ही राजाराम उर्फ राजू भावसिंग चुंगडे वय सत्तेचाळीस व्यवसाय शेती आणि ते माजी सरपंच होते ह्याची यांची बॉडी आहे असं कळालंय त्या ठिकाणी अधिक माहिती घेतली असता असं कळालं की काही प्रत्यक्ष साक्षीदारांनी सांगितलं की तीन इसम त्या ठिकाणी आले होते त्या इसमांपैकी दोन पुरुष आणि एक महिला होती आणि त्यांनी कोयत्यासारख्या एका हत्याराने त्याच्यावर वार करून तिथून पळून गेले त्या अनुषंगाने सी आर नंबर एकशे त्रेहत्तर वीसशे पंचवीस ऑब्लिक वीसशे पंचवीस कलम एकशे तीन एक ती, तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला घटनास्थळी अडिशनल थी, थी, एस पी डीवाय एस पी एस डी पी ओ पी आय एल सी बी पी आय सर्व तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि तपासात तपासाचे काम सुरू केले अधिक माहिती घेतली असता त्यांचे पूर्व वैमनस्य काही लोकांशी होते ही माहिती कळाली होती आणि त्या अनुषंगाने शंकेच्या आधारावरच आम्ही आरोपी क्रमांक एक आनंद अमर राजपूत राहणार सिरसगाव यांना ताब्यात घेतले त्यांना अधिक विचारपूस केले असता त्यांनी तो गुन्हा केल्याचे कबूल केले त्या गुन्ह्यामध्ये इतर दोन जे आरोपी होते ते आरोपी समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह हे दोघं सुद्धा सिरसगावचे आरोपी आहेत आणि विशेष म्हणजे त्यापैकी एकाने महिलेचं महिलेचे ड्रेस घालून पोलिसांची व लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला हे समोर आलं तपासाचे चक्र फिरवले आणि त्यानंतर लगेच एल दोन टीम्स टेक्निकल अनालिसिसच्या आधारावर अहिल्यानगर या ठिकाणी रवाना करण्यात आले आणि रात्री उशिरा आरोपी क्रमांक दोन म्हणजे समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह यांना रात्री उशिरा श्रीरामपूर अहिल्यानगर या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलेल्या आहे तिघांनाही अधिक विचारपूस केल्या असता त्यांनी तो गुन्हा कबूल केल्याचे सांगितलेले आहे या गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपींना यांच्याशी काही ना काही आरोपी जे आहेत आनंद अमर राजपूत यांना साधारण एखाद वर्षापूर्वी जे मयत आहेत त्यांनी त्यांच्या भांडणाच्या कारणावरून पब्लिकली मारहाण केली होती त्यांचे अपमान केला होता हा राग त्यांच्या मनात होता आरोपी क्रमांक दोन समीर कुरेशी याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये जे मयत आहेत त्यांनी मदत केली नाही याचा राग होता त्याचबरोबर आरोपी क्रमांक तीन इरफान शकील शहा यांना हा मनात राग होता की त्यांच्या जे गावामध्ये असलेले जे कब्रस्तानची जागा आहे ती मिळवण्यासाठी एक माजी सरपंच म्हणून त्यांनी मदत करायला पाहिजे होती ते करत नव्हते या तिघांचा वेगवेगळे कारण होते परंतु मुख्य आनंद अमर राजपूत यांनी ह्या इतर दोघांना एकत्र आणून हा गुन्हा घडून आणलेला आहे आहे सवयीचे सवयीचे गुन्हेगार नाही आहेत परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे आरोपी क्रमांक दोन म्हणजे समीर कुरेशी याच्यावर अट्रोसिटीचा गुन्हा दाखल आहे आणि इरफान शहा याच्यावर एक तीनशे चोवीस म्हणजे बीएनएस कायदा एकशे अठरा एक, एक आणि तीनशे बावन प्रमाणे कन्नड ग्रामीण या ठिकाणी गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये तो फरार आहे या गुन्ह्यामध्ये एक कोयता वापरला होता परंतु तो कोयता त्यांनी घाटामध्ये जाताना फेकला आहे असं आरोपीने सांगितलेलं आहे तो निष्पन्न करूया थँक्यू